नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. सो आज मी 2-3 दिवसापूर्वी तुमच्यासोबत शेअर केलेलं की काही मैत्रिणींची भुसावळला ट्रान्सफर झालेली आहे, तर त्यातीलच एक फ्रेंड आज भुसावळला शिफ्ट होत आहे. सो त्यामुळे आत्ता सर्वात आधी मी तिला निरोप द्यायला जात आहे. आमच्या भाषेत सार करणं म्हणतात, तिला सार करायला जात आहे. आणि त्यानंतर मला अकोल्यालाही जायचं आहे. मुलांची शाळेची काही शॉपिंग बाकी आहे, कारण शाळा आता ओपन होणार आहेत. सो त्याची शॉपिंग बाकी आहे, ती करायची आहे. सोबत मामाकडे छान प्रोग्राम आहे गायगावला. अकोल्यापासनं काही किलोमीटरच्या अंतरावर गायगाव आहे आणि तिथे प्रसिद्ध असं गणपतीचं मंदिर आहे, तर तिथे पण जायचं आहे. सो त्यामुळे आज कामं पटपट पटपट आटोपलीत. आता जेमतेम 9:45 वाजलेले आहेत आणि सर्व कामं आटोपलेली आहेत. तर चला आता आधी मैत्रिणीला भेटून येते. So please stay tune. Video आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा. केस बघ तुझे कशी दिसत आहे बाळा.
पहिले तू जा.
कुठे जाऊ, कुठे जायचे, कुठे जायचे?
खोलायला म्हण.
दीदीला खोलायला म्हणून.
हा, चल ना.
तुझे केस बघ किती विस्कटले.
ते चल चल.
नमस्कार बोल सर्वांना.
मी नाही बोलणार, तुला येतो.
हे असं कोणतं बोलणार? मी नाही येतो, तोतरा झाला का तू? आता मी इथे आलेली आहे मैत्रिणीकडे. तिची पॅकिंग वगैरे सर्व झालेली आहे आणि सर्व जे काही वस्तू होत्या घरातल्या तेही त्यांनी आता गाडीमध्ये शिफ्ट केलेले आहेत. आणि आत्ता इथे आम्ही तिला कुंकू वगैरे लावून सार करत आहोत. आम्ही जसं एकमेकींच्या डोळ्यात बघितलं तसं आम्हाला खूप भरून आलो, खूप रडलोत आम्ही. आम्ही जवळपास 3.5 वर्ष सोबत घालवली आणि सोबत घालवलेला हा वेळ आणि हे जगलेले क्षण खूप साऱ्या आठवणी देऊन जातात. खरंच खूप साऱ्या आठवणी छान छान, कारण प्रत्येक कोणताही प्रोग्राम असू देत, कुठेही जायचं असू देत, आमचा एकमेकींना पहिला फोन असायचा, स्नेहा तू येते आहे का, शुभांगी तू येते आहे का. आणि आता ती जात आहे म्हटल्यावर खरंच खूप जास्त रडायला येत होतं. आणि इथे खाली आता आम्ही सेल्फी काढत आहोत तिच्यासोबत. ह्या सर्व माझ्या बिल्डिंगच्याच बायका आहेत आणि हीच अशी जागा आहे तिथे आमचे बरेचसे प्रोग्राम सेलिब्रेट होत राहतात. होळीसुद्धा आम्ही इथे सेलिब्रेट करतो, गप्पा गोष्टीही आमच्या इथेच होतात. आणि मैत्रीमध्ये खरंच सहवास किती होता, किती वेळ एकमेकांसोबत घालवला, याहीपेक्षा जास्त आपली मनं किती जोडली हे महत्त्वाचं असते.
आणि खरंच सहवासापेक्षा मैत्री किती घट्ट आहे हे महत्त्वाचं असतं. शुभांगी गेल्यानंतर लगेच वर आली आणि व्हॉट्सअप ओपन करून बघितलं तर मला माझ्या मैत्रिणींचं हे सुंदर असं लेटर मिळालं. आणि ही माझी मैत्रीण परभणीला असते, तिचं नाव रोहिणी. खापरखेड्याला आम्ही फक्त एका महिन्यासाठी सोबत होतो. त्यानंतर तिची ट्रान्सफर झाली आणि त्यानंतर आणि माझ्या मिस्टरांची सुद्धा ट्रान्सफर पारसला झाली आणि तेव्हापासनं आम्ही अजूनही भेटलेलो नाही आहोत. आणि प्रत्येक गोष्ट, प्रत्येक सुखदुःख आम्ही एकमेकींसोबत शेअर करतो. खूप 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 गप्पा मारतो, कितीही बिझी असलं तरी. आणि शुभांगी गेली तर जे मन नाराज झालं होतं त्या दुखऱ्या मनावर फुंकर घालण्याचं काम या लेटरने केलं. आणि खरंच सहवास असो की नसो, मनाने जवळ असलं पाहिजे म्हणजे झालं. पण इथे आरू नाराज होती, कारण तिची मैत्रीण पण गेलेली आणि तिला खेळायला आता कोणी नाही म्हणून ती इथे रुसून बसलेली. पिहूने तिला हसवायचा खूप प्रयत्न केला, पण तरीसुद्धा ती नाराजच होती. सो चला आता मी रेडी झालेली आहे, आता जायचं आहे अकोल्याला. आणि मी अशी ही सिंपलशी साडी घातलेली आहे आज. खूप सिंपल साडी आहे, घालायला खूप इझी जाते म्हणून हीच घातली, कारण मला आधी मार्केटमध्ये जायचं आहे आणि नंतर मग प्रोग्रामला जायचं आहे. खरं तर प्रोग्रामसाठी मला छान साडी घालायची इच्छा होती, पण आधी मार्केटमध्ये फिरायचं आहे म्हटलं तर मग साडी खराब होते आणि आपणही इरिटेट होतो, त्यामुळे मग ही सिंपल अशी साडी घातली, लगेच घातल्या जाते म्हणून. सो चला तर आत्ता निघत आहोत आम्ही आणि तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. आरोहीला बुक्स तर शाळेतनंच घेतलेत, पण नोटबुक्स मात्र घ्यायला आम्ही इथे मोहम्मद अली चौकात हे दुकान आहेत काही होलसेलचे, इथं आलेलो आहोत. तसं आपण नोटबुक घ्यायला गेलं तर ज्या त्या रेटमध्येच मिळतं, पण इथे होलसेलमध्ये 5 ते 10 रुपयाचा फरक एका नोटबुक मागे पडतो, त्यामुळे मग आम्ही इथे आलेलो आहोत. आणि इथं शाळेची सर्वच स्टेशनरी होती एकाच दुकानामध्ये. पेनपासनं, पेन्सिलपासनं तर वर्कशीट वगैरे सर्व सर्व इथे अवेलेबल होतं. आणि आरू आणि पिहू स्वतः दुकान फिरून फिरून सर्व त्यांना हवं ते त्या वस्तू काढत होत्यात. आणि इथे आम्ही पिहूसाठी पेन्सिल बॉक्स शोधत होतो, तर खूप सुंदर सुंदर पेन्सिल बॉक्स मार्केटमध्ये होते. तर हे काही कार शेपचे होते, तर काही प्लास्टिकचे, पण त्यावर छान खूप सुंदर सुंदर कार्टून स्पेस वगैरे खूप सुंदर होतं. पण आरूने मात्र एक मिशोवर बघितलेला आणि तिला तोच घ्यायचा होता. तर आधी आम्ही पेटपूजा केली आणि पुन्हा सर्च मोहीम चालू केली, तर तेव्हा तिला जो आवडलेला तोच पेन्सिल बॉक्स मिळाला. ॲक्च्युली तो पाऊच टाईप होता, मोठा पर्स एवढा तर त्याचा आकारच होता, पण तरीसुद्धा तिला तोच हवा होता. पण तिला फायनली मिळाला. मीशोवर त्याची प्राईस 300 होती आणि आम्हाला तो फक्त 170ला मिळाला. त्यानंतर आरोहीला शूज घेतले आणि आत्ता आलेलो आहोत आम्ही गायगावला. हा आहे मंदिराचा परिसर आणि खरंच खूप छान मंदिराचा परिसर आहे, अगदी निसर्गाच्या सानिध्यात. तर इथे श्री गणपती महाराजांचं मंदिर आहे. आल्याबरोबर आम्ही आधी हातपाय धुतलेत आणि महाराजांचं दर्शन घेतलं. इथे खूप लोक नवस करतात आणि नवस फेडायला येतात आणि नवस फेडताना त्यांनी जे काही कबूल केलेलं असेल, बिट्ट्या, रोडगे ते वगैरे देवाला नैवेद्य देतात. आणि मामा मामी तीर्थयात्रेला गेले होते आणि तिकडनं आल्यानंतर त्यांनी हा प्रोग्राम अरेंज केला होता. आमच्याकडे तीर्थयात्रेवरनं आल्यावर अशा प्रकारे जेवणाचा वगैरे प्रोग्राम ठेवतात, तर त्यासाठी इथे आम्ही सर्व जमलेलो आहोत. तर हे गणपती महाराज खरंच नवसाला पावतात असंही बोलतात. तर इथे छान गणपती महाराजांचं दर्शन घेतलं आणि आत्ता इथे जे बॅक साईडला एक छोटासा सभामंडप होता तिथे आलेली. ह्या माझ्या टीचर आहे, 5वी ते 10वीपर्यंत यांनी मला शिकवलेलं. आणि म्हणजे फक्त अभ्यासच नाही तर एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज सर्वच करण्यासाठी ह्या नेहमी आम्हाला प्रोत्साहित करायच्या. आणि त्यानंतर इथे पप्पांची भेट घ्यायला आली आणि पप्पाकडे चिऊ पण होती आणि चिऊ ही माझी भाची आहे. आल्याबरोबर आरू पिहू तर चिऊला शोधत होते, पण चिऊ थोडी लेट आली कारण ती पण तिच्या मामाकडे गेलेली होती आणि प्रवासातून आल्यामुळे ती खूपच शांत शांत होती झोपेतून उठल्यामुळे. आणि ही बघा, ही आहे माझी आजी आणि आरोही आजीच्या मांडीवर जाऊन बसली, त्यामुळे इथे मी तिला ओरडत होती. तर ही माझ्या आईची आई आहे आणि आधी आजीसोबत जाऊन बोलावं लागतं, नाहीतर आजी आमची रुसते. आणि इथे ही माझी मावशी आणि माझी आई आणि इथे ह्या माझ्या आहेत छोट्या मामी आणि हा प्रोग्राम त्यांनीच अरेंज केलेला. खूप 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 सारे पाहुणे मंडळी जमली होती, प्रत्येकाची भेट घेतली आणि खूप छान दिवस गेला. आणि हा माझा मामे भाऊ आहे, त्याला बरंच काही बोलायचं होतं पण इतका जास्त आवाज होता की काहीच रेकॉर्ड झालेलं नाही. आणि इथे बघा, सभा मंडपाच्या एका बाजूला छान बिट्ट्या बनवणं चालू आहे, छान त्यासोबतच वांग्याची भाजी, वरण, फोडणीचा भात आणि बाजूलाच तुम्हाला इथे गरमागरम जिलेबी तळतानाही दिसत आहे. आणि इथे पंक्ती बसायलाही सुरुवात झालेली आहे कारण बराच वेळ झालेला होता. मी आधी मार्केटमध्ये गेल्यामुळे मी ॲक्च्युली लेटच आलेली. आणि जेवणामध्ये बघा काय फक्कड असा मेनू होता, वांग्याची भाजी, वरण, भात, पापड आणि बिट्ट्या. आमच्या विदर्भात कोणताही प्रोग्राम असला तरी बिट्ट्या आणि रोडगे सर्वजण आवडीने खातात, त्यामुळे तोच मेनू मामाने ठरवलेला. आणि त्यानंतर आलो घरी आणि घरी आल्यानंतर बघा मुलांनी सर्व स्टेशनरीचं असं दुकानच मांडून ठेवलेलं आहे. चला तर आत्ता आजचा व्हिडिओ इथेच संपवते. पुन्हा भेटू अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टाटा.